मित्रांनी मैत्रिणी हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातू मैत्रीचं. आज आपण पाहणार आहात ठरलं तर मग तर स्टार्ट करूया आजचा एपिसोड.
मैत्रिणींनो, आपण काल पाहिलं की प्रिया म सायकॉलॉजी समोर चौकशीसाठी येणार असते आणि ती काय काय उत्तर देणार आहे ते आपण आज पाहूया. अर्जुन म्हणतो अंदाज आणि प्रियाला म्हणतो पुढे. प्रिया म्हणते मधुभाऊने विलास काकांना दूर ढकललं आणि थंडपणे नजरेला नजर देत गोळी घातली. अर्जुन जागचा उभा राहतो आणि म्हणतो जेव्हा विलासला विलासला गोळी झाडली त्यावेळेस ते दोघे जण उभे होते का? प्रिया म्हणते हो. त्यावर अर्जुन म्हणतो एक मिनिट हा. अर्जुन पुढे म्हणतो पण मागे तू म्हणाली होतीस की विलासला खुर्चीवर बसवलं आणि मग. अर्जुन म्हणतो तुला तुझी स्क्रिप्ट नीट पाठ नाहीये का? किती बदलतीयस? प्रिया पुढे म्हणते विलास काका बसले असतील कदाचित. अर्जुन म्हणतो कदाचित? एका माणसाचा खून झालाय आणि तो तुला आठवत नाहीये, म्हणतेस की बसले असतील कदाचित, उभे असतील कदाचित. प्रिया वैतागते आणि म्हणते दोन वर्ष होऊन गेले या गोष्टीला, ते बसले काय उभे राहिले काय ह्याने काय फरक पडतो? अर्जुन सायकॉलॉजिस्टकडे पाहतो आणि नजरेला नजर देऊन काहीतरी त्यांचा इशारा होतो. रविराज म्हणतात फरक पडतो तर मी फरक पडतो, कारण त्यावेळी तू वेगळं सांगितलं होतं आणि आत्ता वेगळं सांगतेस, हे असं कसं चालेल? आणि त्यावर सायली म्हणते प्रिया आपण खून काय काय रोज होताना पाहत नाहीत ना, एकदाच तू पाहिलंयस मग तुला नीट आठवत नाहीये, तेव्हाचा एक एक क्षण तुझ्या आठवणीत असायला पाहिजे प्रिया. अर्जुन त्यावर म्हणतो it's okay, relax, शांत हो शांत हो, नीट आठव आणि मग सांग. प्रिया चैतन्याला पाणी मागते, मला पाणी मिळेल का? चैतन्य म्हणते हो, तुमच्यासाठी आम्ही रेडीच ठेवलंय. चैतन्य विचारतो अजून काही पाहिजे का? ज्यूस, लस्सी, सोडा, वाह्याचं सरबत. प्रिया म्हणते मला फक्त पाणी हवंय. सायली आणि चैतन्य दोघं जण गालातल्या गालात हसत असतात आणि प्रिया म्हणते मला ते थोडासा श्वास घ्यायला त्रास होतोय ना म्हणून. रविराज विचारतात आता बरं वाटतंय ना? त्यावर प्रिया म्हणते नाही, माझं डोकं जरा जड झालंय बाबा. प्रिया डोक्याला हात लावून बसते आणि आता सुरू झाली आहे तिची ॲक्टिंग. ती म्हणते मला आता श्वास घ्यायला पण त्रास होतोय. प्रिया म्हणते मला ह्या आठवणीनं खूप त्रास देत आहेत, माझा मेंदू हा सगळं काही विसरण्याचा प्रयत्न करतोय पण. त्यावर अर्जुन म्हणतो तुझा मेंदू काय करण्याचा प्रयत्न करतो हे चांगलंच माहिती आहे मला, त्यासाठीच आपण या स्पेशलिस्टला बोलवले. प्रिया परत पाण्याचा ग्लास उचलते. प्रिया कोरडी फट पडलेली आहे, बघू आपण काय होतं ते. अर्जुन म्हणतो झालं पाणी पिऊन, मग आता मला माझ्या प्रश्नाची उत्तरं दे. मधुभाऊने धक्का दिला होता की त्यांचा जोर कमी पडला होता? विलास मधुभाऊवर भारी पडला होता का मधुभाऊ विलासवर भारी पडले होते? मधुभाऊने विलासला खुर्चीवर बसून गोळी झाडली होती की उभे उभी गोळी झाडली? मागच्या वेळेस तू काय म्हणाली होतीस ते नीट आठव आणि आत्ताच्या आत्ता मला माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, बोल काय झालं होतं ते. त्यावर प्रिया जागची उठते आणि म्हणते बास, ही कसली परीक्षा घेतली जाते माझी, मी कुठलेही उत्तर द्यायला बांधील नाहीये. त्यावर अर्जुन म्हणतो बांधील आहेस प्रिया, तू बांधील आहेस, तुझ्या चौकशीची ऑर्डर हे कोर्टाकडून आलेत हे लक्षात राहू दे. त्यावर सायकॉलॉजिस्ट विचारतात तुम्ही कोऑपरेट का करत नाही आहात?
बिचारा बाप उठतो आणि म्हणतो, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की तन्वीची अवस्था ठीक नाहीये म्हणून. रविराज प्रियाला बसवतात आणि प्रिया म्हणते, मी कॉपरेट करतेय पण मला श्वास घ्यायला पण थोडा त्रास होतोय आणि डोकं पण जड झालंय. आणि अर्जुनला म्हणते, मला जर काही झालं ना तर ह्याचा जबाबदार तू असणार आहेस. ते सायकोलॉजिस्ट पण दंग झालेत प्रियाला बघून. ते म्हणतात, ते प्रियाकडे पाहून म्हणतात, it's okay, मला पण यापेक्षा जास्त ऑब्झर्व करायचं नाही आहे आज. हे ऐकून प्रियाची आत्ता कुठं थंड झाली असेल बघा. रविराज प्रियाला म्हणतात, तन्वी तू बस, तुला थोडंसं बरं वाटलं ना मग निघूया आपण. त्यावरती हो म्हणून ती मान हलवते. इकडे कल्पनाच्या मागे बाबा कल्पना कल्पना करत येतात आणि तिला विचारतात, काय गं तुला एवढं चिडायला काय झाले? त्यावर कल्पना म्हणते, खरंच तुम्हाला कळत नाही तुम्ही कसं वागताय ते आणि मलाच ओरडताय तुम्ही. बघावं तेव्हा तुम्ही अर्जुन सायलीला पाठीशी घालत असता आणि तन्वीला लागेल असं बोलत राहता. त्यावर प्रतापराव म्हणतात, अरे असं काय बोललोय मी, मी फक्त वाद टाळण्याचा प्रयत्न करतोय. कल्पना म्हणते, तुम्ही वाद टाळताय की वाढवताय? त्यावर प्रतापराव म्हणतात, तुला कळतंय का तू किती अनरिझनेबल वागतीयस हे तुझ्या लक्षात येतंय का? आणि ती सायली आपण सगळे आनंदात राहावेत यासाठी किती धडपडतीये, किती प्रयत्न करते हे तुला दिसतच नाहीये. आणि हा कडवटपणा आपण कधीपर्यंत बाळगायचा सांग मला तू. कल्पना म्हणते, मी कडवट वागते ना? त्यावर प्रतापराव म्हणतात, अगं तू मुद्दाम नसशील वागत, पण होतंय तरी तेच ना. अगं अर्जुन आपला शत्रू नाहीये. जी मुलगी आपल्या सगळ्यांना आनंदात ठेवते ती मुलगी आपली शत्रू कशी असेल? त्यावर कल्पना म्हणते, म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय? घरामध्ये शांतता राहावी म्हणून मी खोटं वागायचंय? मग त्यांच्यात आणि माझ्यात फरक तो काय? त्यावर प्रतापराव म्हणतात, अगं असा मनामध्ये जर राग ठेवलास तर आपण एका घरामध्ये कसे राहणार आहोत? त्यावर कल्पना म्हणते, ते काय मला माहीत नाही. कल्पना म्हणते, मला फक्त इतकंच कळतंय की ती मुलगी माझ्यासमोर आली ना की माझ्या डोक्याची तिडीक जाते आणि मला फक्त एवढंच आठवतं की तिने माझा विश्वासघात कसा केला होता. आणि कल्पना तिथून तनतन करून निघून जाते. प्रतापराव कल्पना ऐक कल्पना ऐक म्हणत राहतात. इकडे ऑफिसमध्ये रविराज प्रियाला विचारतात, तन्वी बरं वाटतंय ना आता? अश्विनला फोन करायचा का? प्रिया म्हणते, नको नको, बरं वाटतंय मला आता, ते जरा स्ट्रेसमुळे झालं ना. रविराज म्हणतात, मला तन्वीची यामुळेच चौकशी कोर्टाच्या बाहेर नको होती, पण तू कोर्टाकडून ऑर्डर आणलीस ना आणि माझा नाईलाज झाला. रविराज पण थोडे रागातच असतात आणि ते म्हणतात, आता प्रोसिजर झाली असली तर सांगा मला, मला एक मिनिटसुद्धा इथे थांबायचं नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, सरांनी तेव्हाच सांगितलंय ना की प्रोसिजर झाली आहे म्हणून. मी तन्वीला thanks म्हणणार नाही, पण तुला thanks म्हणेल.
प्रिया रागामध्ये अर्जुनकडे पाहत असते आणि अर्जुन म्हणतो, तू तन्वीचा लॉयर म्हणून मला खूप कोऑपरेट केलंस, त्याबद्दल thank you. Raviraj प्रियाला घेऊन तिथून निघून जातात आणि सायली नंतर म्हणते, आपल्याला ह्याचे रिपोर्ट्स कधी मिळणार आहेत? अर्जुन त्या स्पेशलिस्टला विचारतो, सर रिपोर्ट्स? आणि ते सांगतात, जर रिपोर्ट्स कॉम्प्लिकेटेड असतील तर आम्ही सहसा तो होल्डमध्ये ठेवतो, पण आजचा रिपोर्ट माझ्यासाठी एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे. त्यावर चैतन्य म्हणतो, म्हणजे तुमचा रिपोर्ट रेडी आहे? ते म्हणतात हो. ते स्पेशलिस्ट म्हणतात, हा न्यूट्रली मी आत्ताच रिपोर्ट तयार केलेला आहे. काही गोष्टी आज मला एकदम स्पष्ट दिसल्या, त्या मी रिपोर्टमध्ये मेन्शनही केल्यात. ही त्याची एक प्रिलिमिनरी कॉपी आहे, ही तुम्ही ठेवू शकता. फायनल रिपोर्ट तुम्हाला कुरिअरने येईल. अर्जुन चैतन्य त्यांना thank you म्हणतात आणि ते म्हणतात, आता बरं मी निघतो. अर्जुन म्हणतो, thank you thank you, या केससाठी खूप हेल्प होणार आहे. चैतन्य त्यांना सोडायला बाहेरपर्यंत जातो आणि परत येऊन अर्जुनला म्हणतो, काय कमालीचा कन्फ्यूज केलायस तू प्रियाला. आणि त्यावर सायली म्हणते, हो ना, ह्या अशा खोटारड्या माणसाचं असंच होणार असतं, दुसरं काय. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ जितके कॉन्फिडन्स होते तन्वी तितकीच कन्फ्यूज होती. ती जे आपल्याला म्हणते तिनं बघितलंय, पण तिने काहीच बघितलेलं नाहीये, तिने फक्त स्टोरी तयार केली आहे. त्यावर सायली म्हणते, आता देवाचं नाव घ्या आणि तो रिपोर्ट उघडून बघा त्यात काय लिहिलंय ते. अर्जुन तो रिपोर्ट वाचत असतो आणि चैतन्य म्हणतो, अरे जरा मोठ्याने वाच ना त्यात काय लिहिलंय ते. आणि तो रिपोर्ट पूर्ण इंग्लिशमध्ये असतो आणि तो ऐकून त्यावर सायली म्हणते, चैतन्य रिपोर्ट ऐकून म्हणतो, वा क्या बात है. आणि सायली म्हणते, ह्यात काय लिहिलंय ना मला काही समजलं नाही. त्यावर चैतन्य म्हणतो, मी एक्सप्लेन करतो. आणि चैतन्य सांगतो की हा रिपोर्ट असं म्हणतोय की तन्वीमध्ये अपराधी भावना आहे, ती तिचे स्टेटमेंट खोडून काढते आणि तिचा तिच्या भावनावर ताबा नाही, त्यामुळे बहुतेक विसंगती जाणवते. आणि ही लक्षणं फक्त अशाच माणसामध्ये असतात जो माणूस सत्य लपवण्याचा प्रयत्न करतो. सायली खुश होते आणि म्हणते, काय सांगताय तुम्ही, यात यात असं लिहिलंय म्हणजे जवळजवळ यात असंच लिहिलंय की प्रिया खोटं बोलतीये. चैतन्य म्हणतो, एक्झॅक्टली. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, आपल्याकडे जे पुरावे आहेत ना त्यांना त्यांना सपोर्ट देणारा हा रिपोर्ट आहे. सगळ्या गोष्टी आता आपल्या मनासारख्या होत. इकडे दामिनीच्या ऑफिसमध्ये महिपत येतो आणि महिपत दामिनीला म्हणतो, ही बघा नोटीस. त्या सुभेदारानं नोटीस पाठवली. त्याने ठरवलंच आहे की बाप लेकीला मोकळा श्वास घेऊच द्यायचा नाही. काल कुठं माझं लेकरू घरी आलं आणि त्याने लगेच नोटीस पाठवली की उद्याच्या उद्याच कोर्टामध्ये हजर राहा म्हणून. त्यावर दामिनी म्हणते, कळलंय मला, सायकॉलॉजिस्टने जी चौकशी केली आहे त्यात प्रियाची काहीतरी त्याला खोटी सापडली आहे, त्यामुळे अर्जुन उद्याची तारीख मागणार नाही. महिपत म्हणतो, त्या चुचुंदरीनं त्या चौकशीमध्ये माती तर नसेल ना खाल्ली? आता जाऊन तिचं टाळकंच फोडतो मी नाहीतर. त्यावर दामिनी म्हणते, सततच काय हे, सततच हाणामारीच्या गोष्टी का करताय? हे वकिलाचं ऑफिस आहे, गुंड्यांचा अड्डा आहे का? त्यावर महिपत म्हणतो, बरं सॉरी, चुकलं माझं, गप्प बसतो मी आता.
त्यावर दामिनी म्हणते, अर्जुनला जे काही त्या चौकशीमध्ये कळलंय ते त्याने गुपितच ठेवले, ते काही आपल्याला सांगणार नाही आणि जे काही कळणार आहे ते आपल्याला प्रियाकडूनच कळणार आहे. ती सायकॉलॉजिस्टला काय बोलली हे कळल्यावरच आपल्याला उद्याची तयारी करता येईल. तिला फोन लावा आणि बोलून घ्या. त्यावर महिपत म्हणतो, हो लगेच लावतो लगेच लावतो. दामिनी म्हणते स्पीकरवर फोन टाका. आणि इकडे प्रिया चकरा मारत असते तिच्या रूममध्ये. तिला आठवतं की ऑफिसमध्ये काय काय झालं होतं. बसले असतील कदाचित, उभे असतील कदाचित, हे तिला ते अर्जुनचं बोललेलं आठवतं. प्रियाला ते सगळं रिपीट होतं जे ऑफिसमध्ये झालेलं आहे आणि ती स्वतःशीच म्हणते, मी काय बोलायचं ठरवलं होतं आणि काय बोलले, म्हणजे मी एवढी माती खाल्ली आहे का? म्हणून अर्जुनने उद्याची तारीख घेतली असेल. आणि ही गोष्ट महिपतला कळली तर. आणि त्यावर प्रियाचा फोन वाजतो. फोनवर महिपतचं नाव <laughs> बघून जाम घाबरली. ती म्हणते, मी माझा फोन आता घेणारच नाही. आता हा फोन फोडून टाकू की पाण्यात टाकू मला काही कळतच नाही. आणि परत म्हणते, नको नको, त्याचा काही भरोसा नाही, थेट घरी यायचा. प्रिया फोन उचलते आणि महिपत म्हणतो, काय डॉक्टरीनबाई, त्या चौकशीमध्ये माती खाल्ली, चिखल खाल्ला का डायरेक्ट शेणच खाल्लं? त्यावर प्रिया म्हणते, नाही नाही असं काही नाही, असं का विचारताय? आणि दामिनी म्हणते, प्रिया तू जे कोर्टामध्ये साक्षी दिली आहेस तेच नक्की सायकॉलॉजिस्ट समोर बोलली आहेस ना? नाही तसं खोटं बोलण्यात हुशार आहेस तू, पण एका सायकॉलॉजिस्ट समोर बोलणं म्हणजे सततचं खोटं बोलण्या इतकं सोपं नाही आहे. पकडलं न जाणं तर जवळजवळ अशक्य आहे. तू पकडली गेली तर नाही आहेस ना? नीट सांगा. आणि त्यावर तन्वी म्हणते, नाही नाही. त्यावर महिपत म्हणतो, मग त्या सुभेदारांना उद्याच कोर्टात हजर राहा असं कसं सांगितलं? प्रिया म्हणते, मला काय माहीत आता, मी सगळी उत्तरं अगदी व्यवस्थित दिली आहे. तो सायकॉलॉजिस्ट असा माझ्याकडे रोखून बघत होता, सतत नोट्स काढत होता. मी केवढी पॅनिक झाली होती माहिती आहे, पण मी धीर सोडला नाही आहे. आणि त्यावर महिपत म्हणतो, बरं ही पण जर का थाप निघाली तर माझ्या बंदुकीतल्या पहिल्या गोळीवर तुझं नाव. त्यावर प्रिया म्हणते, अहो मी सगळं खरंच बोलतीये, अर्जुनने उद्याची तारीख घेतली आहे, त्याचा राग तुम्ही माझ्यावर का काढताय? त्यावर दामिनी म्हणते, एक मिनिट, दोघंही शांत व्हा, काही झालं तरी आपल्याला उद्या कोर्टामध्ये अपिअर व्हावंच लागणार आहे, त्यामुळं आपापसात भांडू नका. त्यामुळे उद्या कोर्टात काय करायचंय त्यावर फोकस करा. आणि महिपत त्यावर म्हणतो, ए बघ ए चिचुंद्रे, देशमुखबाई बोलल्या म्हणून तू वाचली, चल आता ठेव फोन, उद्या परत तुझं थोबाड बघायचंय. आणि उद्या जर काही गडबड झाली तर तू. त्यावर दामिनी त्याच्याकडे पाहते आणि महिपत चिचुंद्रीवरून बाळावर येतो. तो म्हणतो, ठेव बाळा फोन. महिपत दामिनीला म्हणतो, तुम्ही मला सारखं सारखं शांत बसायला नका ना सांगत जाऊ. मला तर आत्ताच वाटत होतं फोनमध्ये घुसून तिचं नरडं आवळावं, म्हणजे खरं काय सांगेल ते. आणि दामिनी गडबडीने चष्मा काढते आणि तिच्याकडे पाहते, म्हणते, मस्त.
म्हणजे आपल्या विटनेसला आपणच धमकवायचं, घाबरवायचं आणि अपेक्षा आपणच करायची तिने कोर्टात आपल्या बाजूने बोलावं. महिपत म्हणतो, मग कोणाच्या बाजूने बोलणार आहे? त्या थेरड्याच्या बाजूने? माझ्या विरुद्ध जायची हिंमतच नाही आहे तिची. हां. त्यावर दामिनी म्हणते, तरीही आपण जपूनच वागायचं शिखरे. घाबरून ती जर कोर्टामध्ये काही बोलली तर किती महागात पडेल आपल्याला कळतंय का? त्यावर महिपत म्हणतो, अहो देशमुखबाई, हा तर मी विचारच केला नाही. दामिनी म्हणते, तुम्ही विचार करत नाहीत हाच तर प्रॉब्लेम आहे ना शिखरे. पण मला विचार करू देत. उद्या अर्जुन कोर्टामध्ये आपल्याला काहीतरी मोठा धक्का देणार आहे. आपल्याला इकडे परत प्रिया दाखवलेली खूप घाबरलेली आहे. अर्जुन त्याच्या रूममध्ये काहीतरी गुणगुणत असतो आणि सायली तिथे येते, म्हणते, आज मनासारखे रिपोर्ट आलेत म्हणून किती खुश आहात तुम्ही. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, मनासारखे तर रिपोर्ट येणारच होते. अर्जुन विचारतो, तुम्ही खुश नाही आहात? सायली म्हणते, आहे अर्थातच. प्रियाचा खरा चेहरा उघड व्हावा म्हणून तर एवढी मेहनत केली आहे आपण. आता असं वाटतंय तो दिवस अगदी जवळ येऊन पोहोचलाय. सायली म्हणते, बरं मी आवरून येते. आणि तेवढ्यामध्येच अर्जुन तिचा हात धरतो. सायली विचारते, अहो काय करताय? त्यावर अर्जुन म्हणतो, आनंद साजरा करतोय. माझ्या बायकोबरोबर डान्स करण्यापेक्षा बेटर सेलिब्रेशन काय असणार आहे? दोघे जण मस्त डान्स करतात. त्यावर सायली म्हणते, आतापर्यंत तुम्ही किती केसेस जिंकलायत, किती महत्त्वाचे टप्पे पार केलेत, मग आजचा आनंद काही वेगळाच दिसतोय हां. त्यावर अर्जुन म्हणतो, आहेच. माझ्या बाकीच्या केसेसमध्ये दामिनी देशमुख माझ्या अगेन्स्ट नव्हती, पण या वेळेला मी तिच्यासमोर जिंकणार आहे. सायली म्हणते, समोर कोण वकील आहे याने काय फरक पडतो? सत्य जिंकणं महत्त्वाचं नाही का? अर्जुन म्हणतो, यस, पण दामिनीचा माज उतरवणंही तितकंच गरजेचं आहे. मी जेव्हा तिला कोर्टात हरवेल ना तेव्हा तिचा चेहरा कसा होतोय ते बघायचंय मला. सायली म्हणते, तुम्ही न्यायाच्या बाजूने, सत्याच्या बाजूने लढता, त्यापुढे व्यक्ती कधीपासून मोठी झाली? अर्जुन म्हणतो, ती व्यक्ती चुकीची आहे मिसेस सायली. ती चुकीच्या पद्धतीने, खोट्या पुराव्याने ती केसेस जिंकत असते. गुन्हेगारांना साथ देत असतात. ती दामिनी देशमुखसारखी माणसं ना माझ्या पुढे प्रोफेशनला लागलेला डाग आहे. डोंट वरी, तुमचा हा नवरा न्याय आणि सत्याच्या बाजूनेच लढत राहणार आहे. आणि न्याय हा आहे की दामिनी देशमुख हरलीच पाहिजे. तिला हे कळलंच पाहिजे की पैसा, खोटे साक्षीदार हे उभे करणं कुठल्याही केससाठी योग्य नाहीये. सायली म्हणते, कळेल, व्यवस्थित कळेल, अगदी अशा ठिकाणी म्हणजेच कोर्टात. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की दामिनी म्हणते, पाटील चार पाच दिवस गायब झाले होते पनवेलमधनं, मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हजेरी कशी लावली त्यांनी? त्यावर महिपत म्हणतो, नसेलच गेला तो.
दामिनी म्हणते, आपण अर्जुनशी डील करायचं. मधुभाऊने हजेरी मिस केली आहे हे माहिती असून सुद्धा मी त्यांची बेल कॅन्सल करायला लावणार नाही. त्या बदल्यात आपल्याला अर्जुनने सायकॉलॉजिस्टचा रिपोर्ट द्यायचा. आणि अर्जुनला दामिनीचा फोन येतो. दामिनी अर्जुनला म्हणते, मी डिनरसाठी तुला फोन केलाय, प्लीज येताना तुझ्या बायकोला पण घेऊन ये आणि कोर्टातलं सगळं तिथंच ठेवून ये हां, अजिबात सगळं घेऊन यायचं नाहीये. मैत्रिणींनो, अशीच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखाद लाईकही नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये.